नेवासा फाट्यावर खाडे साहेबांची धाक कारवाई, विनाक्रमांक व परवाना नसलेल्या वाहनांवर पोलिसांची मोहीम. नेवासा पोलीस स्टेशनचे नवनियुक्त प्रभारी अधिकारी खाडे साहेब यांनी पदभार स्वीकारताच कडक भूमिकेत प्रवेश केला आहे. DySP दर्जाचे अधिकारी असलेल्या खाडे साहेबांनी प्रशिक्षणाच्या 3 महिन्यांच्या कालावधीतच शिस्तीचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. आज सकाळी नेवासा फाट्यावर खाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली जोरदार कारवाई करण्यात आली. विनाक्रमांक असलेल्या वाहनचालकांवर आणि परवाना नसलेल्या रिक्षा चालवणाऱ्यांवर धडक मोहीम राबवली गेली. वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या वाहनांवर ठिकठिकाणी कारवाई करत अनेकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. या मोहिमेत खाडे साहेबांसह मोठा पोलीस फौजफाटा उपस्थित होता. ट्रॅफिक विभागाचे किरण गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांनीही आक्रमक पवित्रा घेत कठोर कारवाया केल्या. या धडक कारवाईमुळे वाहनचालकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली असून, वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्यांना आता गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल, असा इशाराही पोलिसांनी दिला आहे. खाडे साहेबांच्या या निर्णायक भूमिकेमुळे नेवासा परिसरात वाहतुकीला अधिक शिस्त लागेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
चल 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 चल. पत्रकार, पत्रकार, पत्रकार आहे साहेब आम्ही. आम्हाला आम्ही काही साहेब घेतो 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 ना आपण काही. साहेब गेले का हो? साहेब?
पत्रकार आहे ना तुम्ही?
हा.
काय अडचण नाही, जा.
पत्रकार, पत्रकार. कशाला म्हणजे चांगलं काम केलं ना, अडचण काही? वाईट काम केलं तुम्ही. आता एक तर बदल आला नेवाशामध्ये त्याच्यात. दादा राम राम.